रामटेकच्या Congress च्या संभाव्य उमेदवार Rashmi Barve सध्या अडचणीत आहेत. जात वैधता प्रमाणपत्राबाबत Congress च्या Rashmi बर्वेंना नोटीस बजावली गेली आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागाकडून ही नोटीस बजावली गेली असं कळतंय. नागपूरमधील पारशिवनी तालुक्यातील वैशाली देविया यांनी Rashmi बर्वेंविरोधात तक्रार केलेली आहे. 23 मार्चला जात पडताळणी समितीसमोर हजर राहण्याचे Rashmi बर्वेंना आदेश दिले गेले. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलूया. जितेंद्र, काय नेमका हा सगळा प्रकार आहे? अशा पद्धतीनं जात वैधता प्रमाणपत्रावर आक्षेप का?
रिद्धी, Rashmi Barve या नागपूर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष आहेत आणि सुनील केदारांच्या या खास विश्वासू मानल्या जातात. नागपूर ग्रामीण म्हणजे रामटेक लोकसभा मतदारसंघातून कोण निवडणूक लढवेल असा जेव्हा नागपूर ग्रामीण Congress चा ठराव पारित करण्यात आलेला होता, त्यात सर्वात आघाडीवर Rashmi Barve यांचं नाव होतं. यांचं नाव हायकमांडकडे पाठवण्यात येणार असल्याचं त्यावेळी घोषित करण्यात आलेलं होतं. मात्र आता जो आहे तो ट्विस्ट आलेला आहे. या संभाव्य उमेदवार आहेत रामटेक लोकसभेसाठी आणि सोबतच इच्छुकही आहेत. मात्र आता जात पडताळणी समितीने त्यांना नोटीस बजावलेली आहे आणि या नोटिशीमध्ये त्यांना 23 तारखेला हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत, आपल्या म्हणणं मांडण्यासाठी, आपली बाजू मांडण्यासाठी. आणि एक वैशाली देविया ज्या आहेत पारशिवनी तालुक्यातील गोंडेगाव येथील राहणार आहेत, त्यांच्या तक्रारीवरून ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. आणि त्यांनी जी तक्रार केलेली आहे त्या तक्रारीमध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की Rashmi Barve यांचं जात प्रमाणपत्र आहे ते खोटं आहे, खोटे कागदपत्र लावून हे बनावट जात प्रमाणपत्र तयार करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता Congress पुढे मोठी अडचण म्हणावी लागेल, कारण अजून यादी यायची आहे, आज किंवा उद्या यादी येण्याची शक्यता आहे. आणि अशा परिस्थितीत अशा एकदम ज्या संभाव्य उमेदवार आहेत त्यांच्यावर जात प्रमाणपत्र बनावट असल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे नेमकं आता यात पुढे काय होतं ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. रिद्धी.
निश्चित जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.